नमस्कार, welcome to mayudhikarecipes. तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन भागात खूप खूप मनापासून स्वागत. आम्ही प्रॉमिस केल्याप्रमाणे आज आपण पुन्हा एका वेगळ्या गृहोद्योगाला भेट द्यायला आलो आहोत. आजचा gruhudyog अत्यंत विशेष असा आहे. हो, अगदी बरोबर ओळखलं आहे तुम्ही. आपण आलो आहोत महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील चोपडा या तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या श्री पराग गृहोद्योगाला भेट देण्यासाठी. इथला डिटेल पत्ता आणि संपर्क नंबर स्क्रीनवरती फ्लॅश होत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्सला सुद्धा दिलेला आहे. या गृहोद्योगाची पोच तुम्हा आम्हा सर्वांच्या स्वयंपाकघरापर्यंत आहे बरं का मित्रांनो. कारण गरीब, मध्यमवर्गीय, श्रीमंत, अतिश्रीमंत प्रत्येकाच्या स्वयंपाकघरातील मसाल्यांची देखभाल करण्याचं काम हा गृहोद्योगच बघतो. अगदी बरोबर. श्री पराग गृहोद्योगाच्या अनेक उपक्रमांपैकी एक असलेल्या मिरची मसाले कांडप या विभागात आज आपण आहोत. इथली संपूर्ण प्रक्रिया आपण आज बघणार आहोत मित्रांनो. चोपडा शहराव्यतिरिक्त आजूबाजूच्या परिसरातील पंधरा वीस खेड्यांमधून इथं मिरची मसाले कांडपासाठी लोकांची वर्दळ सुरू असते. आताही आपण आपल्या नंबरची वाट बघत असलेले ग्राहक इथे दिसत आहेत. तसेच या गृहोद्योगाकडून इथे येऊ न शकणाऱ्या ग्राहकांसाठी रेडीमेड मसाल्यांची सुद्धा उत्तम सुविधा दिली जाते. ती देशभरातल्या अनेक राज्यांसह भारताबाहेरही त्यांची सेवा सुरू झाली आहे. आता इथं आपण प्रत्येक मसाल्याची संपूर्ण प्रक्रिया बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि विशेषतः कांडप करूनच मसाले का वापरावे याचा एक आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला आपण बघत आहोत अख्ख्या हळकुंडापासून हळदीची पावडर कशी बनवली जाते. आपण इथं बघू शकतो ग्राहकाने आणून दिलेले अख्खीच्या अख्खे हळकुंड आता इथं पावडर बनवली जाईल. हळकुंडांचे तुकडे वगैरे करून आणण्याची तुम्हाला गरज नसते. अख्खीच्या अख्खी हळद इथे आणून दिली की त्याची पावडर तुम्हाला लगेच करून मिळते. सकाळी दहा वाजेपासून तर रात्रीच्या दहा वाजेपर्यंत इथं मिरची मसाले कांडपाचं काम हे सतत कंटिन्युअस चालू असतं. कारण चांगले खा निश्चिंत रहा हे ब्रीद वाक्यच उराशी धरून हा gruhudyog मार्गक्रमण करीत आहे. या गृहोद्योगाचे संचालक श्री धीरज महाजन आपल्याला ही संपूर्ण प्रक्रिया दाखवत आहेत. गेल्या वीस वर्षापासून ही सेवा अविरतपणे ते देत आहेत. चोपडा तालुक्यात सर्वात प्रथम ऑटोमॅटेड उडीद पापड मशीन व मिरची मसाले कांडप मशीन आणणारा gruhudyog म्हणजे श्री पराग गृहोद्योगच होय. आपण बघू शकतो अगदी बोलता बोलता हळदीची पावडर इथे तयार झालेली आहे.
आता इथे बघूया आपण ग्राहकाने आणून दिलेल्या सुक्या मिरच्यांची पावडर कशा पद्धतीने कांडप यंत्रामध्ये केली जाते. मित्रांनो, कांडप यंत्र दुसरं तिसरं काही नसून आपल्या घरातल्या लोखंडी खलबत्त्याचा ताकदवान एक मोठा भाऊ समजा. या कांडप यंत्रामध्ये ज्यावेळेस तुम्ही मिरची मसाले कांडप करतात त्यावेळेस एक गोष्ट आवर्जून होते, ती म्हणजे यातले पोषक तत्व अबाधित राहतात, जसेचे तसे राहतात. कारण कांडप यंत्रात घातलेलं जिन्नस हे दळणासारखं गरम होत नाही, त्यामुळे त्यातले न्यूट्रिशनल कंटेंट हे जसेचे तसे राहतात. मित्रांनो, कांडप प्रक्रिया ही आपल्या वाडवडिलांपासून चालत आलेली पारंपरिकच म्हणूया, पण आताशा ही प्रक्रिया थोडी दुर्लक्षित होऊ लागली आहे, कारण दळून हीच क्रिया खूप कमी वेळेत होते, भलेही मग त्यामध्ये पोषक तत्व शिल्लक राहो या न राहो. आता तुम्ही बघत असाल इथे साधारण ही जी बॅच मिरच्यांची कांडप यंत्रामध्ये घातली आहे, साधारणपणे सात आठ किलोची बॅच तयार व्हायला तासाभराचा वेळ लागतो. परंतु थोड्याशा विचाराअंती तुम्ही तुमच्या परिवाराच्या आरोग्याचं चिंतन जर करत असाल तर कांडप यंत्रावरतीच तयार केलेले मसाले हे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या परिवारासाठी योग्य आहेत असं तुम्हाला नक्की कळेल. मित्रांनो, तुम्ही आम्ही आपण किती भाग्यवान आहोत, आपल्याला आपल्या पूर्वजांनी आणि आयुर्वेदासारख्या एका महान ग्रंथाने या मसाल्यांच्या महत्त्वाचं लिखित स्वरूपात वर्णन करून ठेवलेलं आहे, त्यामुळे त्याला आपण अशाच पारंपरिक पद्धतीने वापरलं गेलं पाहिजे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकतात एका विशिष्ट बारीक टेक्स्चरला ती पावडर बाहेर काढली जाते आणि तिला चाळणीने चाळून मग ग्राहकाच्या स्वाधीन केली जाते. आता पुढची प्रक्रिया आपण बघत आहोत धणे कांडप.
धने कुटायचं काम जेव्हा सुरू झालं तेव्हा कांडप यंत्राचा हा ठेका काहीतरी बोलतोय माझ्याशी असं मला जाणवलं. मी कान देऊन ऐकलं तर तेव्हा मला जाणवलं की तो खूप आनंदी होता, कारण त्याचं शूटिंग मी करून हे लोकांपर्यंत पोचवत होतो आणि ही पारंपरिक पद्धत लोकांपर्यंत पोचते याचा त्याला इतका आनंद झाला होता की तो त्याच्या लयबद्ध ठेक्यामध्ये सुद्धा जाणवत होता. अशा पद्धतीने ही संपूर्ण धना पावडर तयार झालेली आहे. हिला आता चाळणीने चाळून ग्राहकाला ही दिली जाईल. मित्रांनो, इथल्या संपूर्ण सेवांचा लाभ घेणं म्हणजे आपल्याच आरोग्याची काळजी घेणं होय. इथल्या संपूर्ण पत्ता, संपर्क क्रमांक सुरुवातीलाच दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्सला सुद्धा देत आहोत. आशा करतो ह्या अत्यंत उपयोगी अशा गृहोद्योगाला भेट देणं तुम्हाला खूपच आवडलं असेल. नक्की एकदा व्हिजिट द्या. भेटूया पुढील भागात अशा नवनवीन आपल्याला उपयोगात येणाऱ्या फूड मेकर्सला भेटण्यासाठी. Thank you for watching. Good bye, take care.